नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. श्री अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्यासह अन्य विकास कामं जलद गतीनं पूर्ण करा, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रशासनाला सक्त सूचना. खुर्चीसाठी इचलकरंजी महापालिकेत दोन आयुक्तांमध्ये वाद आणि कागद नाचवण्याचा प्रकार, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या वादाची रंगली चर्चा. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांबरोबरच सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांचा विरोध. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचा 18 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार मोर्चा. झाडं लावण्यासाठी जागाच नाही या रडगाण्याला टेरेस गार्डनचा पर्याय. घराच्या टेरेसवर विविधांगी रोपांची लागवड करून घेता येईल हिरवाईची अनुभूती. आणि सर्वश्रेष्ठ दान असलेल्या रक्तदानासाठी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं पुढे येण्याची गरज. जागतिक रक्तदान दिनानिमित्त B News चं विशेष वृत्त.